5 वर्षापासून आमच्या घरामध्ये त्या ठिकाणी गुलाल नव्हता आणि आम्ही तो लावला नाही. पण मला आपल्याला खात्रीनं सांगायचंय, अनेकांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली, भावना व्यक्त केल्या, शुभेच्छा व्यक्त केल्या, पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की ज्या वेळेस पहिल्यांदा नमिता तिथं आमदार झाली, मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये ताई एक दोनदा विधान भवनामध्ये आल्या आणि नमिता नेहमी ताईंना सांगायची की ताई, विधान भवनामध्ये या ठिकाणी येत असताना तुमची उणीव नेहमी जाणवते. अनेक जुने आमदार, जुने सहकारी, तिथले मुंबईतले पत्रकार, तुमच्या बरोबर काम केलेले अनेक मंत्री सांगतात की आज ताई सभागृहामध्ये त्या ठिकाणी पाहिजे होत्या. ह्या सगळ्या गोष्टी इथं होत असताना मला आपल्याला सांगायचंय की ज्या वेळेस या विधानसभेचा निकाल लागेल तर पंकजाताई बरोबर राजभवनामध्ये शेजारी उभारणारा आमदार कुठला असेल तो तो केजचा असेल आणि ती नमिता मुंदडा असेल, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. ताईंना मंत्री करायचंय, जिल्ह्याचं राजकारणामध्ये परत आपल्याला विकास करायचा आहे, ही भावना आपली या ठिकाणी खरी आहे. पण काही लोकांनी गेल्या वर्षामध्ये आपल्या राजकारणाची पातळी खूप खालच्या स्तरावरती नेलेली आहे. मी अंबाजोगाईच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधताना सांगितलं की खूप लोक उपकाराची जाणीव विसरतात, ज्यांनी घरामध्ये सांभाळलं ते सगळं विसरतात, साहेबांनी साथ दिली, ताईंनी साथ दिली, हे सगळं त्या ठिकाणी विसरतात आणि ते लोक आज कुठल्या तरी पदावर बसले की आपल्याला धडे शिकवण्याचा प्रयत्न भाषणाच्या माध्यमातून करतात. त्या लोकांची मानसिकता अत्यंत खालच्या स्तराची आहे. आजही त्यांची सभा अंबेजोगाईला झाली, मी त्यांचं भाषण ऐकायला होतो, मला काही लोकांनी तिथलं काय भाषण झालं सांगितलं. त्यांना त्या भाषणामध्ये पहिला उल्लेख त्यांनी केला, ते परत मला एकदा पिल्ल्यान बाळा म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, तुमच्या मी लहान आहे, मला पिल्ल्या बाळा म्हणलात, मला काही वाईट वाटायचं कारण नाही. पण ते काय म्हणले, त्यांनी सांगितलं की ह्याला माहित नाही म्हणले, 3 महिन्यामध्ये मी 30 किलोमीटर रेल्वे आणली म्हणले. अरे एखाद्या खासदाराला दिल्ली फिरायला 3 महिने लागते, तुम्हाला रेल्वे भवन सापडलं कसं? ज्या प्रीतमताईंनी 10 वर्षामध्ये रेल्वेचं ऑलरेडी काम परळीपर्यंत नेलंय, तुम्हाला फक्त लोकांनी खासदार दिले. आमची विनंती, रेल्वेमध्ये बसल्यानंतर फक्त परळीच्या स्टेशनला उतरा आणि तिथं साहेबाचा फोटो तुमच्यासाठी तयार असेल आणि आम्ही तो तुम्हाला दाखविल्याशिवाय राहणार नाही. आणि बरं झालं त्यांनी ते 30 किलोमीटर रेल्वेचा किस्सा सांगितला. माझा आणि त्यांचा एक रेल्वेतला किस्सा आहे, ते तुम्हाला मी सांगणार आहे. मी त्यावेळेस लहान होतो, काकाजींनी आणि ताईंनी मला रेल्वेमध्ये ह्या महाशयांबरोबर पाठवलं. तो आपल्या भागामध्ये रेल्वे नव्हती, कुरुडवाडीला रेल्वे यायची. तर कुरुडवाडीला रेल्वे येताना आता काकाजी आणि ताई म्हणले, बाबा बाप्पा गावाकडे चालले, जातो ह्यांच्या बरोबर. मी म्हणलं सोडते ना कामाला व्यवस्थित.
मग त्यांनी रेल्वेमध्ये मला घेतलं, आम्हाला कुर्डवाडी स्टेशनला उतरायचं होतं. खरं तर ताईंनी काकाजींनी त्याच वेळेस ओळखायला पाहिजे होतं, त्यांनी काय ओळखलं नाही. कुर्डवाडी स्टेशन गेलं, 10 मिनिटांना ते झोपलेले, ते उठायला तयार नाहीत. सगळे आम्हाला हुडकायला लागले, बाबा कुर्डवाडी आली, बजरंग बाप्पा बी उतरणार, अक्षय बी उतरणा गेलाय. सोलापूरला आम्हाला गाडी घ्यायला आणावी लागली. आता ज्या व्यक्तीला कुर्डवाडी आणि सोलापूर मधल्या स्टेशनचा फरक कळत नाही त्यांनी 30 किलोमीटरचा आपल्याला सांगण्याचं काय कारण आहे बाबा? आणि ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचदा त्यांनी सांगतात आणि काय बोलतात काय नाही बोलतात. आता आज भाषणामध्ये म्हणले मतदारसंघातली राक्षसी प्रवृत्ती आम्हाला संपवायची म्हणले. आम्हाला माहित नाही, एक मिनिट, कोण कोण राक्षसी प्रवृत्तीचं आहे आणि कोण चांगल्या प्रवृत्तीचं आहे हे काम ठरवण्याचं जनतेचं आहे. पण मला एवढं सांगतो, राक्षसी प्रवृत्ती आहे का नाही माहित नाही, पण आमच्यामध्ये चोरीची प्रवृत्ती बिलकुल नाही हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण राजकारण करत असताना एखाद्याचं 25 वर्षामध्ये 30 वर्षामध्ये मी अनेकदा सांगतो, विमलताईच्या राजकारणाची सुरुवात हे स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी केलेली. त्यांनी बऱ्याचदा या ठिकाणी संघर्ष केलाय, अनेक वेळा त्यांनी अनेक आंदोलनं केली, सोबत काम केलं. त्यानंतर पंकजाताईंनी या ठिकाणी आमदार नमिता मुंदडाला काम करण्याची संधी दिली. आमच्याकडून एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तर आम्ही चांगलं केलं नसेल, पण कोणाचं वाईट करण्याचं काम आम्ही गेल्या 35 वर्षामध्ये या ठिकाणी केलेलं नाही. कारण ही शिकवण आहे. मला अनेकदा पंकजाताईंना मी बऱ्याचदा सांगत असतो, तुमचं मन मोठं आहे, तुमच्यामध्ये माफ करण्याची क्षमता आहे. ज्या लोकांना आपण मोठं केलं, जे लोक समोर जाऊन भाषण करायलेत, ताई काही लोक स्टेजवरून भाषण आपल्या विरोधात करतात, पण त्यांच्याबरोबर असेही काही लोक आहेत जे शासकीय सेवेमध्ये आपल्याच तालुक्यातले, बीडला आता डॉक्टर म्हणून आलेत, तिथं ते काम करायला लागलेत. लोकसभेच्या वेळेस त्यांच्या हॉटेलला देशाचे नेते काहीतरी तिथं आले होते, थांबले होते मुक्कामाला, त्यांचं खाजगी हॉटेल आहे, पण मला कळालं नाही खाजगी हॉटेलला त्या ठिकाणी त्यांनी जाऊन रात्रीतून त्या नेत्याला भेटण्याचं काय कारण होतं. आम्ही त्यांना विचारलं, आता इथं समजा तुमचा आमचा एखादा व्यवसाय, कुणी काय करतं त्याला माहित नाही, पण त्यांना असं वाटतं की हे राजकारणामध्ये पाठीमागं राहून सगळं करतायत. मला अनेकांनी उमेदवारी दिली देण्याचा प्रयत्न केला होता, पण मी ताई साहेबांच्या विरोधात उमेदवारी घेतली नाही म्हणून तालुक्यामध्ये सांगत फिरलो. ठीक आहे, तुम्ही स्वतःला मोठं समजून घ्यायचं घ्या, कारण ताईचं मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कोणाला मोठं होता येत नाही. हे आपल्या जिल्ह्याचं राजकारण आहे, म्हणून ते लोक आज आपल्याला नाव घ्यायला लागले.
आणि ह्या लोकांनी राजकारणाची पातळी या ठिकाणी खालच्या ठिकाणी नेऊन ठेवली. खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर खासदार साहेबांनी दुसरा विषय सांगितला, रेल्वेचा विषय सांगितला. ह्यांनी काय केले आतापर्यंत सांगितलं. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की बाबा ह्यांना कधी कारखाना उभा करता आला नाही, ह्यांना कधी कोणाला काही काम करता आलं नाही. मला सांगा, तुमच्या स्वभावामध्ये पहिल्यापासून मी तुमच्या सगळ्यांना साक्षीनं सांगतो, धोका देणं हा त्यांच्या स्वभावातला पहिला गुण आहे. त्यांना विमलताईंनी राजकारणात आणलं, विमलताईंना त्यांनी धोका देण्याचं काम केलं. स्वर्गीय मुंडे साहेबांनी त्यांना जिल्हा परिषद राजकारणामध्ये आणलं, मुंडे साहेबांना धोका देण्याचं काम केलं. पालकमंत्री असताना धनंजय मुंडे साहेबांनी त्यांना सांभाळलं, धनंजय मुंडे साहेबांना धोका देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. हे धोका देण्याची प्रवृत्ती या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये. मला त्यांना चार प्रश्न मी आंबेजोगाईच्या सभेमध्ये या ठिकाणी विचारले. ठीक आहे, बऱ्याचदा काय त्यांचं भाषण, विधानसभेचं भाषण त्यांच्या माझ्या त्या अवतीभोवतीच फिरतं, बाळा मन पिल्ल्या मन काय म्हणायचंय मन, त्यांना काय बोलता येत नाही, ते आपलं काहीतरी बोलत राहतात. आणि त्यांनी कारखाना सुरू केला आणि त्या ठिकाणी खऱ्या शेतकऱ्यांना ह्या तालुक्यातल्या न्याय मिळण्याचं काम झालं. तुम्ही लोकांचा चेहरा बघून, नाव बघून, गाव बघून तुम्ही ऊस त्या ठिकाणी जाळले, अनेक लोकांना ऊस जाळावे लागले. तुम्ही काय लोकांचं भलं करण्याच्या गोष्टी करता? आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की त्यांनी पुन्हा सांगितलं की राक्षसी प्रवृत्ती संपवायची, बाकीच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. मी तुम्हाला सांगतो, एक अधिकारशाही संपवायची म्हणले. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराकडून त्यांनी बॉन्डवर लिहून घेतले, बॉन्डवरती की जिथं आंबेजोगाई तालुका संपतो डिवळ आंब्याच्या त्या कोदरीच्या मध्ये त्याच्या अलीकडे यायचं नाही, बॉन्डवरती लिहून घेतलं. आता बॉन्ड निवडणुकीच्या मतदानाच्या आधी जरी बॉन्डवरती लिहून घेत असतील तर निकालानंतर मला वाटत नाही त्यांना घराच्या बाहेरचं निघू देतील म्हणून. नेता कसा असावा? नेता अधिकार देणारा असावा, नेता काम सांगणारा असावा, नेता जबाबदारी देणारा असावा. आणि बीड जिल्ह्यात असा नेता कुठं असेल तर तुमच्या समोर या ठिकाणी बसलेला हे तुम्ही विसरून चालणार नाही. केज तालुक्यामध्ये ताई माग खासदार ताई असताना आम्ही केजमध्ये कार्यक्रम घेतला होता. शहरातल्या व्यापाऱ्यांशी, वकील संघाशी, डॉक्टर संघाशी आम्ही सगळ्यांनी संवाद त्या ठिकाणी घेतला होता. शहरातले अनेक लोक आले आणि खासदार ताईंना म्हणायला लागले की बाबा तुम्ही केज शहरासाठी जसं इतर शहरामध्ये अंबाजोगाईमध्ये सिमेंट रस्ते आणले, तुम्ही सिमेंट रस्त्याची मंजुरी आणा. खासदार ताईंनी मला विचारलं की बाबा काय अडचण आहे, आपण केजला ह्या ठिकाणी सिमेंट रस्ते आणले पाहिजेत, त्या ठिकाणी तिथं केजला काहीतरी तुम्ही केलं पाहिजे, तिथं काम केलं पाहिजे. आम्ही म्हणलं आमची हरकत नाही. अनेक तालुक्यातले ज्येष्ठ नेते तिथे उपस्थित होते. त्यावेळेस केजच्या जनविकास आघाडीचे दलीलभाई इमानदार त्या ठिकाणी तिथे उपस्थित होते.
काय त्यांनी सांगितलं, त्यांचंही भाषण मी ऐकलं, त्यांनी पाठिंबा दिला समोरच्या उमेदवाराला आणि पाठिंबा देताना म्हणले की केजमध्ये कुठले कामं झाले नाही, त्यांना नगरपालिकेचा सीओ सांभाळता आला नाही, सीओ 1.5 वर्षामध्ये सोडून गेला. केजचे पत्रकार इथं सगळे उपस्थित आहेत. आंबेजोगाईला आम्ही पाणीपुरवठा योजना आणली, खासदार ताईंनी केंद्राच्या मार्फत प्रत्येक खेड्यामध्ये जलजीवन योजना आणली. प्रत्येक गावामध्ये आज जी जलजीवन योजना चालू आहे, जलजीवन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि हे आणण्याचं काम आणि आढावा घेण्याचं काम आपल्या खासदार त्यांनी खासदार असताना केलेलं आहे, हे तुम्ही आम्ही या ठिकाणी विसरून चालणार नाही. हे काम आपण या ठिकाणी केली, पण हे काम करताना समोरच्या लोकांनी फक्त आरोप करण्याचं काम केलं. हे आरोप सगळे करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपल्या भागामध्ये भविष्यामध्ये काम करताना पंकजाताईचं नेतृत्व या ठिकाणी असणं गरजेचं आहे. माझ्या आधी बोलत असताना अनेकांनी सांगितलं की जलसंधारणाची कामं झाली, मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये निधी आला नाही, असा निधी आपल्या जिल्ह्यामध्ये आला म्हणून सांगितलं. मी मागे या ठिकाणी सांगितलं होतं की 5-7 वर्ष जे काही उद्घाटन आपल्या ग्रामीण भागामध्ये रस्त्याचे चालतील ते फक्त पंकजाताई मंत्री असताना मंजूर झालेले रस्ते असतील आणि ते रस्ते या ठिकाणी आपल्याला काम करण्याचा प्रयत्न आपण इथं केला. विधानसभेची निवडणूक 3 दिवसावर आहे, मतदान होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जरी ह्या ठिकाणी खऱ्या असल्या, पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आता प्रचार 2-3 दिवसामध्ये संपणार आहे. ताईंना महाराष्ट्रामध्ये अनेक जागी आपण जाताना पाहिलं, महाराष्ट्रामध्ये अनेक सभा आपण त्यांना घेताना पाहिलं. गेल्या 5 वर्षामध्ये मध्य प्रदेशमध्ये काम करताना ताईंना आपण पाहिलं. मी मागे तुम्हाला सांगितलं, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर जे आज आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या माध्यमातून त्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून झाला, ती लाडकी बहीण योजना सुचवण्याचं काम आपल्या पंकजाताईंनी राज्य सरकारला या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळे आज आपल्या ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, या सर्व महिलांना महिन्याला या ठिकाणी मानधन मिळण्याचा प्रयत्न होतो, सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न होतो. हा जरी प्रयत्न या ठिकाणी सुरू असला तरी भविष्यामध्ये आपल्याला अनेक चांगले कामं या भागामध्ये करायचे. आणि मला खात्री आहे, जसं ताईंनी अंबाजोगाईमध्ये सांगितलं की हा मतदारसंघ पूर्वीपासून विकासाच्या बाबतीमध्ये ताईंनी दत्तक घेतलेला आहे आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये सुद्धा त्या मतदारसंघावरती विशेष लक्ष आदरणीय ताईंचं या ठिकाणी असणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 2 दिवसामध्ये मतदाना दिवशी आपण ताई साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आमदार नमिता मुंदडांना या ठिकाणी निवडून द्यावं. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भविष्यामध्ये केज तालुका असेल, बीड तालुका असेल किंवा अंबाजोगाई तालुका असेल, या 3 तालुक्यामधला जिल्ह्यातला सगळ्यात मोठा विस्तारलेला हा आपला मतदारसंघ आहे. 3 लाख 80,000, जवळपास 3,85,000 मतदान आपल्या केज मतदारसंघामध्ये या ठिकाणी आहे. आज आपल्या केज मतदारसंघामध्ये पंकजाताईंनी गेल्या 5 वर्षामध्ये, मी तुम्हाला जाणून बुजून सांगणार आहे की केजला हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्याची इमारत पंकजाताईंनी देण्याचं या ठिकाणी काम केलं. अंबाजोगाईला शासकीय दवाखाना आहे, त्या शासकीय दवाखान्यामध्ये जे नवीन वॉर्ड झालेत, पहिले सुरुवातीला स्वर्गीय विमलताई आरोग्यमंत्री असताना त्यांनी दवाखाना केला, पण त्यानंतर ज्या उरलेल्या बिल्डिंग होत्या, ओपीडी बिल्डिंग असेल, ऑपरेशन थिएटरची बिल्डिंग असेल किंवा नवीन 2-3 वॉर्ड असतील, त्या ठिकाणी तिथं वॉर्डमध्ये तिथं काम करण्याचा प्रयत्न पंकजाताईंच्या माध्यमातून, बिल्डिंगच्या माध्यमातून झाला. पंकजाताईंनी आमदार म्हणून नमिता मुंदडांना काम करण्याची संधी दिली, त्यावेळेस उर्वरित आपण दवाखान्याच्या बिल्डिंग बांधल्या. आज निकनूरच्या भागातले ताई बरेच लोक इथं उपस्थित आहेत. कुटीर रुग्णालयाला आपण 15 कोटी रुपयाची बिल्डिंग या ठिकाणी मंजूर करून आणली. आणि त्या बिल्डिंगचं काम पायाभरणीच्या वर आलेलं आहे, ते बिल्डिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे. ज्या भागामध्ये आज आपण इथं ताई कार्यक्रम घेतोय, इथं सगळ्यात मोठा प्रश्न तर 132 सबस्टेशन केव्हीच्या सबस्टेशनचा होता, त्याचं सुद्धा टेंडर या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याची क्षमता वाढून 220 केव्हीएचं सबस्टेशन या ठिकाणी इथं आपल्या ह्या भागामध्ये होणार आहे. अनेक नवीन सबस्टेशन होणार आहेत, अनेक नवीन सोलारचे प्लांट आपल्या भागामध्ये होणार आहेत आणि हे प्रश्न या ठिकाणी भविष्यामध्ये सुटणार आहेत. पण मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की ताई, तुम्ही या ठिकाणी मंत्री होणार आहेत, अनेक कामं उद्घाटनाचे आपले राहिलेत, बरेच कामं आपण पालकमंत्री असताना मंजूर केलेले आहेत, पण आपल्या व्यस्ततेमुळं, राज्यामध्ये फिरण्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला त्याचे उद्घाटन करताना आपल्याला त्याचे वेळ मिळाला नाही. गेल्या वर्षभरामध्ये खासदार ताईंनी जिथं जिथं जाणं शक्य, उद्घाटन करणं शक्य त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. पण आपण ह्या सभेच्या निमित्तानं आपण मंत्री झाल्यानंतर पहिला कार्यक्रम केज मतदारसंघाला द्यावा आणि 1000 कोटीच्या कामाचं उद्घाटन आपल्या हस्ते व्हावं, ही आमची या ठिकाणी प्रामाणिकपणे भावना आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला भारतीय जनता पार्टी महायुती मित्र पक्षाच्या अधिकृत उमेदवार नमिता मुंदडा यांना आपण निवडून द्यावं. त्यांच्या नावासमोरील जे कमळ चिन्ह आहे, कमळ चिन्हासमोरचा आपण मशीनवरती दुसऱ्या क्रमांकाचं बटन आहे, तर 2 नंबरचं या ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावं आणि काम करण्याची संधी द्यावी, एवढंच या प्रसंगी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.